नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक अतिशय चटपटीत अशी एक टेस्टी आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे मिरचीचं इन्स्टंट लोणचं आहे. तर तुम्ही तोंडी लावणीसाठी पण ही रेसिपी बनवू शकता. अगदी पटकन बनवून अगदी तयार झाल्या झाल्या आपण हे खाऊ शकतो. त्याला मुरत वगैरे ठेवायची बिलकुल गरज नाही आहे. इन्स्टंट लोणचं आहे. तर याच्यासाठी तेल थोडं जास्त वापरायचं आहे. तर सर्वात आधी कढई मी छान गरम करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल साधारणतः 4 ते 5 पळ्या आहेत तर त्या टाकलेत आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी ॲड करायची. जिरे मोहरी पण थोडंसं जास्त टाकले मी आणि ते छान तडतडलं की त्याच्यानंतर लसूण आहे तर लसूण बारीक चिरलेला आहे. लसूण ठेचून घेतला तरी चालेल. अगदी झटपट बनवून घ्यायचं असेल तोंडी लावणीसाठी जेवणाच्या वेळेला तर तुम्ही अगदी घाई गडबडीमध्ये अगदी ठेचून घेतला तरी पण चालेल, थोडासा जितकं आपण बनवणार आहे तितकं. तर हे मी थोडंसं 10 ते 15 दिवस टिकण्यासाठी बनवते. तर त्यासाठी मी तेल पण जास्त वापरले. अगदी इन्स्टंट बनवायचं असेल 1-2 दिवसांसाठी तर तेल थोडं कमी वापरलं तरी पण चालेल. आणि लसूण बारीक चिरलेला आहे तर लसूण साधारणतः अर्धी वाटी लसूण आहे. तर लसूण पण थोडा जास्त वापरायचा आहे, त्याच्यामध्ये लसूण पण छान लागतो. तर लसूण थोडासा परतला की त्याच्यानंतर त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या आहेत, मिरच्यांचे तुकडे ते आणि 2 लिंब आहेत तर ती पण मी चिरून घेतली आहेत. लिंबाऐवजी तुम्ही चिंच टाकू शकता. तर लिंबू टाकले मी आणि मग नंतर परत एकदा सर्व हे जे मिश्रण आहे तर ते एकदा परतून घेतलंय, मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर मीठ टाकलंय. तर मीठ पण थोडंसं जास्त आहे या रेसिपीसाठी टिकण्यासाठी. तर हे साधारणतः एक 10 ते 15 दिवसांसाठी मी बनवतेय. थोडं जास्त दिवस टिकावं असं असेल तर त्याच्यामध्ये नंतर तुम्ही बरणीमध्ये भरल्यानंतर तेल गरम करायचं आहे आणि थंड करून ते तेल त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून ते भरपूर दिवस टिकेल. तर थोडंसं वाफ देऊन घेतली आहे मी आणि परत एकदा मिक्स केलं आहे. असं एक 2-3 वेळाला आपल्याला वाफ देऊन मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लागणार नाही खाली. मध्ये मध्ये आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही त्यावर मी परत एकदा झाकण ठेवून एकदा वाफ देतीये आणि त्याच्यानंतर ते परत एकदा आपल्याला उलटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणि आता याच्यामध्ये गूळ पावडर आहे तर ती टाकली आहे. गूळ चिरलेला आहे तर तो ॲड केला तरी पण चालेल, साखर पण चालते, पण मी गूळ टाकलेला आहे.
अतिशय चटपटीत असं हे लोणचं लागतं. थोडंसं गोड, थोडंसं आंबट आणि तिखट असं तीनही चवीचं हे छान खमंग असं लोणचं आहे. तर ते बघू शकता तुम्ही, गूळ टाकल्यानंतर पण मी परत एकदा मिक्स करून थोडंसं वाफ देऊन घेते आणि मिरचीचा रंग पण बदलला आहे आणि ऑलमोस्ट हे लोणचं आहे तर ते तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हे जे लोणचं आहे तर ते मी एका भरणीमध्ये भरून घेणार आहे आणि हे लोणचं आरामात 8 ते 10 दिवस अगदी चांगलं टिकतं आणि अगदी शेवटी वाटलं तर तुम्ही ते थोडंसं फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि बाहेरच असं स्टोअर करायचं असेल जास्त दिवस तर तुम्ही याच्यामध्ये नंतर तेल गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ते भरपूर दिवस हे लोणचं जातं आणि तोंडी लावणीसाठी पण आपल्याला चटपटीत असा एक पदार्थ होऊन जातो. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, भरणीमध्ये भरून ठेवले आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर अतिशय टेस्टी चटपटीत अशी रेसिपी आहे आणि बनवायलाही सोपी आहे. खूप जास्त मसाले वगैरे बनवायची पण गरज नाही आहे, अगदी झटपट होते. घरामध्ये जे पण साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ही तयार होते. तर जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही चिंच वापरून बनवली तरी पण चालेल ही रेसिपी. तर अतिशय साधी सोपी सिंपल मिरचीचं लोणचं झटपट असं तयार आहे.